चौदा वर्षांचा प्रदीर्घ कालावधी लोटला तरी दोन हजार दहा अकरा सालची एफ आर पीच्या पन्नास टक्के रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना चंदगड तालुक्यातील मिळालेली नाही. ही बाब अत्यंत अन्यायकारक आहे. शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा केला, सोसायटींची व्याजं भरली, शेतकरी कर्जबाजारी झाले तरी त्याची चिंता करण्यास कोण तयार नाही. यासाठी आम्ही दौलत चालवण्यास घेतलेल्या अथर्व कंपनीकडे करारात मान्य केल्याप्रमाणे ही रक्कम तातडीने अदा करावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यानुसार साखर सहसंचालक कोल्हापूर यांनी सुनावणी सुरू केलेली आहे. ही सुनावणी सुरू असताना सुनावणी होऊ नये म्हणून अथर्व कंपनीचे गुंड दंगामस्ती करतात आणि सुनावणी उधळण्याचा प्रयत्न करतात. ही बाब अत्यंत गैर आहे. शेतकऱ्यांचे पैसे द्या असं म्हटल्यानंतर अथर्वच्या मालकांच्या नाकाला मिरच्या का झोंबतात हे एक मोठं गूढ आहे. शेतकऱ्यांनी सहन किती करायचं? शेतकऱ्यांची देणी द्यायची आहे, त्याचबरोबर कामगारांची देणी द्यायची आहे. आणि अथर्वनं दोन हजार बावीसमध्ये गाळप परवाना घेताना साखर संचालक पुणे यांना जे पत्र दिलेलं आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एफ आर पी देण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्यानंतरही दोन वर्ष झाली तरी देखील अथर्व कंपनी करारात मान्य केल्याप्रमाणे शेतकऱ्यांची ऊस बिलं देण्यात अपयशी ठरलेली आहे. आणि त्यांना जर सांगितलं की द्या लवकर शेतकऱ्यांची बिलं, हां, तर मात्र ते आमच्यावरच खोटे नाटे आरोप करत आहेत. चंदगड तालुक्यामध्ये दुसरा कारखाना व्हावा यासाठी आम्ही काही वर्षापूर्वी प्रयत्न केले. तो कारखाना का झाला नाही याचा इतिहास मी यावेळेला कथन करत नाही, पण जे लोकांच्याकडनं पैसे आम्ही जमा केले ते पैशांचं त्या पैशांचं वाटप चेकद्वारे व्याजासकट केलेलं आहे आणि त्याची संपूर्ण कागदपत्र किंवा त्याचा संपूर्ण अहवाल ताळेबंद साखर आयुक्तांना सादर केलेला आहे. ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी ते पाहायला हरकत नाही. दोन हजार एकोणीसमध्ये आलेल्या अथर्व कंपनीला याबाबत माहिती असण्याचं कारण नाही, त्यांनी ती माहिती करून घ्या. दोन हजार एकतीस दोन हजार एकोणीसमध्ये त्रिपक्षीय करार होऊन एकोणचाळीस वर्षासाठी दौलत साखर कारखाना अथर्व इंटरट्रेड लिमिटेड कोल्हापूर यांना देण्यात आला. या त्रिपक्षीय करारावर करारमध्ये जे पक्षकार आहेत त्यामध्ये के डी सी सी बँक आहे, दौलतचं संचालक मंडळ आहे आणि अथर्व ही कंपनी आहे. दोन हजार नऊमध्ये दौलतची निवडणूक झाली. त्या निवडून आलेल्या संचालक मंडळाची मुदत दोन हजार चौदामध्ये संपलेली आहे. त्यानंतर दहा वर्षाचा कालावधी गेला तरी निवडणूक नाही. दोन हजार एकोणीसमध्ये जे दौलतचं संचालक मंडळ होतं ते बेकायदेशीर होतं. बेकायदेशीर संचालक मंडळानं जो करार केलेला आहे तो आपोआपच अवैध आहे. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार साखर कारखाना कोणत्या जे भाडेतत्वावर द्यायचा असेल तर दहा वर्षाच्या मुदतीकरताच देता येतो, एकोणचाळीस वर्षाकरता देता येत नाही. यांना हाकलून घाला अशी आमची भावना नाही. दर दहा वर्षांनी जर इथले शेतकरी अपयशी ठरत असतील तर दर दहा वर्षांनी कारखान्यात कराराचं नूतनीकरण करावं. एकदम एकोणचाळीस वर्षासाठी करार करून देणं हे चुकीचं आहे. आमची भूमिका समजावून न घेता जणू काही आम्ही कारखाना बंद पाडायला निघालोय अशा प्रकारचा अपप्रचार समाजामध्ये करणं, शेतकऱ्यांच्यामध्ये करणं हे अत्यंत गैर आहे. साधी गोष्ट आहे, तुम्ही दोन हजार दहा अकराची ऊस बिलं शेतकऱ्यांना अदा करा, व्याजासकट अदा केली पाहिजे, कारण तुम्ही के डी सी सी बँकेच्या कर्जावर व्याज देता, अन्य कर्जावर व्याज देता आणि शेतकऱ्यांनी मात्र मुद्दलच स्वीकारावं. हं हा हा न्याय हे अन्यायकारक गोष्ट आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम ही व्याजासकट मिळाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि मग यासाठी जेव्हा जेव्हा दौलत चालवणाऱ्या अथर्व कंपनीकडून शेतकऱ्यांच्यावर अन्याय होईल, वजनामध्ये काही शंका येतील, कारण त्या शंका लोक आता बोलून दाखवत आहेत उघडपणे, आणि इतर कारखान्यांच्या प्रमाणे दर दौलत हे दौलत चालवणारा अथर्व कंपनी कमी दर देत असेल तर मात्र आम्ही सातत्यानं आंदोलन करू करणार आहोत. आणि एकदा जर आम्ही आंदोलन केलं, या तालुक्यातले लोक एकदा जागे झाले, उठले आणि पेटून उठले तर काय घडतं हे ए व्ही एच कंपनीनं अनुभवलेलं आहे.
चंदगडच्या पोलीस स्टेशननं देखील अनुभवलेलं आहे. तेव्हा कोणी असं भ्रमात राहू नये की कोणतरी चार माणसं हे आंदोलन करत आहेत. लोकांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे आणि हा जर असंतोष दूर करायचा असेल तर अथर्वला आमची एक नम्र विनंती आहे, विनाविलंब शेतकऱ्यांची जी एफ आर पी आहे दोन हजार दहा अकराची ती व्याजासकट पंधरा टक्के व्याजाप्रमाणे अदा करावी. शुगर कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टमध्ये पंधरा दिवसाच्या पुढं जर ऊस बिलाची रक्कम थकीत राहिली तर ती पंधरा टक्के व्याजाने दिली पाहिजे. तेव्हा पंधरा टक्के व्याजानं रक्कम घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आमचं आंदोलन सतत चालूच राहील.